मग मी स्वतःसाठी वेळ काढीन, पण तो उद्या कधीच येत नाही. त्याच्यामुळे तुमच्यासाठी रोज दिवाळीच्या किमान आठ दिवस आधी आणि त्या दिवसांमध्ये सुद्धा फक्त अर्धा तास स्वतःसाठी राखून ठेवा. सकाळी लवकर उठून किंवा रात्री झोपण्याच्या आधी ह्या अर्ध्या तासामध्ये तुम्हाला जी काही सेल्फ केअर करायची इच्छा असेल ती करून टाका. सगळं झाल्यावर मी स्वतःसाठी काहीतरी करीन असं म्हणून ते लांबवू नका. नरक चतुर्दशीच्या दिवशी घरातल्या सगळ्यांना उठणं लावताना पण स्वतःसाठी करायच्या वेळी कंटाळा येतो, तर तो कंटाळा करू नका. स्वतःचे सुद्धा लाड करा. ह्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये साचलेला थकवा आणि निराशा कमी होईल. आठवी गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे दिवाळीच्या दिवशी किंवा अगदी त्या पाच सहा दिवसांमध्ये सुद्धा आधी स्वतःसाठी तयार व्हा. सणाच्या दिवशी सुद्धा नवा कपडा घालायचा आहे पण कम्फर्टेबल पाहिजे म्हणून नवी मॅक्सीच घालतात बायका. अगदी साडी नसेल जमणार तर एखादा ड्रेस घाला, पण नवीन काहीतरी घाला, थोडंसं तयार व्हा. तुमचा दिवस चांगला जावा ह्याच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण स्वतःला सुंदर आणि उत्साही बघतो तेव्हा आपोआप काम करण्याची एनर्जी वाढते. हे दुसऱ्यांसाठी नाही, तुमच्या स्वतःच्या आत्मविश्वासासाठी आहे. नववी गोष्ट आहे प्रथा आणि परंपरा. पण खूप वेळेला आपण त्या जुन्या रूढी फक्त कुणीतरी सांगितलं म्हणून पाळत असतो. या विधींचा अर्थ काय आहे, त्यातून आपल्याला काय मिळतंय ह्याचा विचार आपण करत नाही. आपण नुसते त्या चक्रात फिरत राहतो आणि बऱ्याच गोष्टी फक्त करायच्या म्हणून करत. दिवाळीच्या दिवसात आजूबाजूला मोठा आवाज, फटाक्यांचा धूर, माणसांची जाणाऱ्या येणाऱ्यांची गर्दी आणि नुसती धावपळ असते. या धावपळीमुळे आपल्याला शांतता आणि समाधान मिळत नाही. आपल्याला वाटतं की इतका मोठा सण साजरा केला तरी मनाला हवा असलेला आनंद का नाही मिळाला? कारण आपण बाहेरच्या गोष्टींकडे जास्त लक्ष दिलं आणि आपल्या आतल्या आवाजाकडे आणि शांततेकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे ह्या वर्षी एक नवीन परंपरा सुरू करा. तुमच्या कुटुंबाला एकत्र बसवा आणि प्रामाणिक चर्चा करा. आपण दिवाळीत ज्या काही गोष्टी करतो त्यापैकी कोणत्या खरोखर महत्त्वाच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी आता कालबाह्य झाल्या आहेत. उदाहरणार्थ, तुमच्याकडे दरवर्षी शंभर पणत्या लावायची एक परंपरा असेल आणि त्यामुळे तुम्ही खूप थकून जात असाल तर ती संख्या थोडी कमी करा आणि उरलेला वेळ कुटुंबासोबत शांतपणे घालवा. जुन्या रूढींचा आदर करा, पण त्या तुम्हाला त्रासदायक होत असतील तर त्यांना प्रेमाने आणि आत्मविश्वासाने बदला. आता तुमच्या घरातल्या कोणत्या प्रथा आणि परंपरा तुम्हाला बदलायच्या आहेत हे तुमचं तुम्हालाच विचार करून ठरवावं लागेल. कुणाचं मन दुखवू नका, पण एकदा घरातल्यांशी बोलून नक्की बघा, तुमचाच आनंद वाढेल. दहावी गोष्ट करायची ती म्हणजे ह्या वर्षी आजूबाजूला कोणी एकटे राहणारे असतील, ज्यांना ह्या वर्षी Diwali करणं शक्य नसेल, अशा लोकांसाठी तुम्ही घरी बनवलेला असू देत किंवा विकत आणलेला असू दे, थोडाफार फराळ नक्की नेऊन द्या. खास करून मदतीची वगैरे कामं करणाऱ्या लोकांना त्यांनी Diwali मागण्याची वाट बघू नका, त्याच्या आधी.